पालिका कार्यक्षेत्रातील सर्व नागरिक, सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय आमदार महोदय आदरणीय जितेंद्र आप्पा ठाकूर, तसेच आदरणीय दादा, सर्व माजी सन्माननीय नगरसेवक, सर्व नागरिक, विद्यार्थी, पत्रकार बंधूंनो आणि भगिनी, या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्य शासनाने दोन महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केलेले आहेत, जे महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आपण राबवित आहोत. त्यापैकी एक म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आपण आतापर्यंत 1,14,000पेक्षा जास्त माता भगिनींनी सहभाग नोंदवलेला आहे. सदरचा सहभाग ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून नोंदवला गेलेला आहे. यामध्ये सर्व माता भगिनींना विनंती वजा आव्हान आहे की आपले जे आधार कार्ड असेल ते आधार कार्ड आपण बँकेशी संलग्न म्हणजे सीडिंग करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक महिन्याला जे 1500 रुपयाचं वेतन प्राप्त होणार आहे ते ऑनलाईन पद्धतीने आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तसं बघितलं असता फक्त आपल्या ह्या महापालिका कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः 28,000 माता भगिनींचंच आधार कार्ड हे बँकेशी संलग्न झालेलं आहे. त्यामुळे इतर उर्वरित माता भगिनींनाही विनंती आहे की त्यांनी उद्याच आपलं आधार कार्ड हे आपल्या बँक अकाउंटशी संलग्न म्हणजे सीडिंग करून घ्यावं. तशा सर्व सूचना महापालिकेच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरून सर्व बँक्सला दिल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असली तर आमच्या कार्यालयाशी महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांशी आपण कृपया संपर्क साधावा, जेणेकरून आधार लिंकिंगला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच दुसरी एक आपली योजना होती ज्यामुळे स्वयंरोजगारची निर्मिती होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. या अंतर्गत 12वी पदविका आणि पदवी प्राप्त युवकांना महापालिका तसेच शासकीय कार्यालय व इतर निमशासकीय कार्यालयाच्या माध्यमातून 6 महिन्यांचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्या प्रशिक्षणा कालावधीमध्ये त्यांना भत्ता तथा विद्यावेतन देखील 6,000 रुपये, 8,000 रुपये आणि 10,000 रुपये 12वी पदविका आणि पदवीधर अशा युवकांना दिलं जाणार आहे.
त्याचा देखील आपण लाभ घ्यावा. त्यासाठी देखील महापालिकेच्या माध्यमातून आम्ही सर्व सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आतापर्यंत साधारणतः युवकांनी आहे. अजून पण माझं सर्व युवकांना आव्हान आहे की यामध्ये आपण जास्तीत जास्त भाग नोंदवावा, जेणेकरून आपल्याला महापालिकेच्या ज्या वेगवेगळ्या विभाग आहेत त्यांच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्याचा उपयोग आपल्याला स्वयंरोजगाराकरता होईल, अशी या ठिकाणी माझी सर्व युवक आपल्याला केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत 57 इलेक्ट्रिकल व्हेकल्स प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी आज आपण 10 व्हेकलचं मान्यवरांच्या, आमदार महोदयांच्या, आपणच्या आणि दादांच्या आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण लोकार्पण करणार आहोत. तसंच पत्रकारांनी सर्व आमदार महोदयांना, आपणना सर्वांना विनंती केली होती की पत्रकार कक्ष असावा, त्याप्रमाणे आपणच्या सूचनेप्रमाणे आपण इकडे पत्रकार कक्षही सुरू केलेला आहे. त्याचं देखील एक उद्घाटन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. तसंच 3 आपले महापुरुषांचे तैलचित्र म्हणजे आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचं आणि आपल्या चिमाजी आप्पांचं तैलचित्र या ठिकाणी प्रवेशद्वारावर आहे, त्याचं देखील विमोचन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी वसई विरार महापालिका कार्यक्षेत्रामध्ये 8 आपण आयुष्यमान आरोग्य मंदिराचं देखील आज लोकार्पण तथा नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी आपण सुरुवात करणार आहोत. आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचे देखील 3 ठिकाणी आपण याचं नागरिकांच्या सेवेसाठी आपण आजपासून कार्यान्वित करणार आहोत. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताचा विकास
भारताचा विकास
आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल.
आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल.
चला चला चला.